राज्यात पुन्हा एकदा लोकसभेनंतर भाजपाला सर्वात मोठा धक्का. भाजपाचा हा बडा केंद्रीय मंत्री शरद पवारांच्या भेटीला आज झाला मोठा पक्षप्रवेश. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. लोकसभेनंतर भाजपाला धक्क्यांवर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. एक हाती सत्ता न आल्याने भाजपाची मोठी अडचण झालेली दिसत आहे. त्यातच महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने मारलेली मोठी बाजी हे सर्व लक्षात घेता आता भाजपातील बडे नेते आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, शिवसेना ठाकरे आणि काँग्रेस यामध्ये यायला सुरुवात झाली आहे. असाच सर्वात मोठा पक्षप्रवेश आज शरद पवारांच्या उपस्थितीत पार पडला. भाजपाला धक्का देत माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. मराठवाड्यात आणि हिंगोली नांदेड जिल्ह्यात चांगलं वर्चस्व असणाऱ्या सूर्यकांता पाटील यांनी केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी घेतली होती. तसेच एक वेळा खासदार, चार वेळा आमदार, नगरसेवक अशा मोठ्या जबाबदाऱ्या त्यांनी भूषवल्या होत्या. त्यामुळे भाजपाला मराठवाड्यात हिंगोली नांदेडमध्ये झटका बसलेला आहे. अशोक चव्हाणांच्या प्रवेशानंतर नाराज असलेल्या सूर्यकांता पाटील यांनी भाजपा सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे आता पुढे राष्ट्रवादीत त्यांनी प्रवेश केल्याने भाजपाला धक्का बसलेला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, याला जबाबदार कोण आहे, फडणवीस की अन्य कोणते नेते? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.